नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पेरू म्हटलं की बऱ्याच लोकांना वाटतं पेरूवर फक्त मीठ आणि मिरची टाकूनच आपण खाऊ शकतो, पण आज आपण पेरूची अशी भन्नाट रेसिपी बघणार आहोत जी लहान असो की मोठे सर्वांना खूप आवडेल. चला तर बघूया. इथे मध्यम आकाराचे पाच पेरू घेतले आहे, यांना स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता यांना चिरून घेऊया. पेरूचं पुढचं व मागचं टोक कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे काळं मी काढून घेतलं आहे. आता याला कट करून घेऊया. तर पेरूला असं मधोमध कट करून घेतलं आहे. पेरूला आपण बारीक बारीक पीसेसमध्ये कट करणार आहोत. तर इथे पेरूच्या अशा फोडी करून घेऊया व त्यानंतर यातील सर्व बिया काढून घ्यायच्या आहे. पेरूचा पदार्थ बनवताना ह्या बिया काढून घ्यायच्या आहे, कारण की या खूप कडक असतात, खाताना त्या दाताखाली येतात तर त्या मग चांगल्या लागत नाही. तर अशा प्रकारे मी फोडी करून त्यातील बिया काढून घेत आहे. पेरूच्या बारीक फोडी केल्यानंतर यांना बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेणार आहे. तर इथे पेरूचे फायदे जाणून घेऊया. पेरूमध्ये भरपूर fibre, vitamin A, vitamin B आणि व्हिटॅमिन सी तसेच अँटीऑक्सिडंट आणि खनिजे आढळतात. पेरूमध्ये असलेले व्हिटॅमिन ए डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगले असते. पेरूमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी त्वचेला निरोगी ठेवतात. फायबरयुक्त आणि कमी कॅलरीजमुळे पेरू वजन कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. पेरू रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. पेरू खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. पचनसंस्थेसाठीही पेरू खूप चांगला असतो. पेरूमध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. अशा प्रकारे सर्व पेरूंना कट करून घेतलं आहे. पाच सहा लसणच्या पाकळ्या, दोन कांदे आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. कढीपत्ता, जिरा, मोहरी, लाल मिरची पावडर, हळद पावडर, हिंग, मीठ, साखर. गॅसवर एक कढई ठेवली आहे. यामध्ये टाकूया एक चमचा साजूक तूप. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं. हे चांगलं तडतडलं की यामध्ये टाकूया थोडंसं हिंग. त्यानंतर टाकणार आहोत लसण व कढीपत्ता. ते थोडंसं परतून घेऊया. इथे कॅमेरा ऑफ झाला होता म्हणून दोन्ही शूटमध्ये आलं नाही आहे. आता मी टाकत आहे बारीक चिरलेला कांदा. याला थोडंसं परतून घेऊया. कांद्याला मध्यम फ्लेमवर तीन ते चार मिनटं परतून घेऊया. याचा हलकासा कलर चेंज झाला पाहिजे. तर इथे हलकासा कलर चेंज झाला आहे. आता यामध्ये टाकूया बारीक चिरलेला टोमॅटो. यालाही चांगलं मिक्स करून घेऊया. अजून दोन तीन मिनटे परतून घेऊया.
टोमॅटोलाही दोन ते तीन मिनटं परतून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता हा थोडासा बारीक झाला आहे. आता यामध्ये टाकूया चिरलेला पेरू. याला मिक्स करून घेऊया. पेरूलाही एक ते दोन मिनटं परतून घेतलं आहे. आता यामध्ये टाकूया लाल मिरची पावडर. तर इथे सव्वा चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. हळद पावडर टाकली आहे पाव चमचा. मीठ टाकूया. तर इथे एक चमचा मीठ टाकला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करा. याला चांगलं मिक्स करून घेऊया. लाल मिरची पावडर जास्त तिखट नाही माझी, म्हणून मी सव्वा चमचा टाकली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करा. तर यामध्ये पाणी टाकूया. तर इथे दीड ग्लास पाणी ॲड केलं आहे. याला चांगलं मिक्स करून एक उकळी काढून घेतली आहे. झाकण ठेवूया व याला शिजू देऊया. दोन मिनिटांनंतर झाकण उघडत आहे मी. एकदा मिक्स करून घेऊया. याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर पुन्हा मिक्स करून झाकण ठेवणार आहोत व याला शिजू देणार आहोत. तर अशाच प्रकारे अधूनमधून झाकण काढून याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर झाकण उघडत आहे मी. एकदा चेक करूया पेरू शिजला आहे की नाही. एकदा मिक्स करून घेऊया. तर इथे एक फोड मी घेतली आहे. असं दाबून चेक करायचं आहे. पेरू चांगला शिजला गेला आहे. त्यानंतरच यामध्ये साखर टाकायची आहे. एक छोटी वाटी साखर टाकली आहे मी. पेरू शिजल्यानंतरच साखर टाकायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. मिक्स करूया. साखर टाकल्यानंतर याला दोन तीन मिनटं असं शिजू द्यायचं आहे. तर पुन्हा झाकण ठेवूया व दोन तीन मिनटानंतर चेक करूया. तीन मिनटानंतर झाकण उघडलं आहे मी. इथे साखर चांगली वितळली आहे. एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. तर तयार आहे पेरूची आंबट गोड अशी भाजी. एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे. पेरूची ही आंबट गोड भाजी लहान असो की मोठे सर्वांना खूप आवडेल. खूप मस्त लागते. तुम्ही हिला कधीही झटपट बनवू शकता. पेरूची ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.